नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर आज काय झालं इकडे बघा, आई पण झोपली आणि मी आता जागेवर, साक्षी आणि मी आताच गोळ्या खाल्ल्या. मी आणल्या होत्या, दवाखान्यामध्ये गेलो होतो आज आणि सर्दी ही डोकं म्हणजे सगळं एकदम जाम झालंय आणि खोकला आणि बंद, सगळं बंद झालंय. काही का म्हणजे ही व्हायला नाही झाले काहीच. आज तर दिवसभर झोपलेलो होतो आणि एकदम असं चक्रा यायला लागल्यात आणि साक्षीला तसंच व्हायला लागलंय, पण आईला पण तसंच. आईला तर दवाखान्यातून पण आणलंय आईला. आईची बरं वाटत होतं पण डबल आईला म्हणजे आणि पाणी चेंज झाल्यामुळं सगळ्या घरातल्या सगळ्यांनीच दुखणं आलंय. सगळेच हे झाले सगळेच. म्हणून साक्षीला पण आज न्यायचं होतं दवाखान्यात, पण साक्षीला नाही. आता साक्षीला उद्या बघा येईल. तर सगळेच आजारी त्या पाण्यामुळे पडले तिकडं. आई पण आता आईला पण डबल न्यायचं आणि मी पण डबल. साक्षी पण जेवली पण नाही काल, जेवलीच नव्हती म्हणून मी उठवून जेवण घातलंय. आता पण थोडं खाल्लंय तिनं बरं. साक्षी, ऐ झोप की. हा ऐ साक्षी, झोप ना. हा झोप काय? अरे जेवण कर पोट भरून. माझं तर दुखायला तुझ्याहून जास्त. बाळाला बिळाला दुखणं येईन बाळाला, त्याच्यामुळं साक्षीला आता दवाखान्यात आणि तिघं पण जायचं दवाखान्यात, म्हणजे आईला पण न्यायचंय, साक्षीला पण. आई म्हणली साक्षीमुळं बाळाला दुखणं येईल, मग पुन्हा बाळाचं जास्त दुखल, त्याच्यामुळं हिला आज न्यायचं होतं पण आज काय जमलं नाही. आणि ते आता सध्या मग असं म्हणलं तर, कारण की वातावरण पण चांगलं नाही. आम्हाला सगळ्या सगळ्याच दुखणे झाले तर घरामध्ये. बारक्या भावाला सुद्धा डोकं, सर्दी, ताप. मी तर इतक्या गोळ्या खाल्ल्यात. मी दोन दिवसापासून गोळ्या खातोय. काय होईल का? मी तर 2 दिवसापासून गोळ्या खातोय पण मला तर काही फरकच पडा झाला थोडासा त्या एकदम. आणि ही तर दिवसभर झोपून आहे. मी पण झोपून मगाच उठलोय. असं म्हणजे काहीच समजायला झालं एकदम चक्रा, असं पायाला गोळे आले आणि अंग अंग सगळं दुखायला लागलं, एका एकीचं असं हे झालंय सगळ्या डोक्यात तर माझ्या सगळ्या हे झालंय.
जीवसुद्धा वाटणं झाले. असं म्हणजे पाणी चवच वेगळी लागायची, पाणी बदल झालं त्याच्यामुळं. आता उन्हाळा पडल्यामुळं पाणी चेंज झालेलं, पाणी राहिलेलं नाही जास्त. त्याच्यामुळं आम्ही विहिरीचं पाणी पिलं आणि विहिरीच्या पाण्यामुळं ही सगळेच पडले आजारी. आमची आई पण, मी पण, साक्षी पण. आणि ते भीती वाटायला लागली की बाळाला इकडे झोपलं आहे वरी, आजारी जर पडलं तर मग लय अवघड आहे. आता साक्षीला पहिले दाखवून आणावं लागतं दवाखान्यात, त्याशिवाय काही जमणार नाही. तो काय कर, आजच चल चल म्हणतो, पण ती काय ऐकत नाही. आणि ते आई नाही दुखायला, नाही दुखायला म्हणून तिला कालच तिला थोडं थोडं डोकं दुखत होतं तेव्हा चल म्हणलं, पण ती काय काल म्हणली नाही राहीन राहीन, तिला वाटलं म्हणून नाही आली. पण आज तर तिला जास्त झालं एकदम. आणि का डोकं, तिचं डोकं दुखायला लागलं. तिला नाही अजून सर्दी झालेली. सर्दी व्हायच्या आधीच नेलं म्हणजे हे होईल. बरं वाटायला का नाही का? हा,
नाही.
जेवण करीत जा का. तू खाल्लं तर बाळा हे होतं या. तुला दुखलं की बाळाचं दुखतंय, आई म्हणली ना मागा. हा हा, मग ते तसं बसायचं नाही का. माझं बी दुखायला लागलेलं माहिती आहे ना तुला. सगळे तिकडे तिकडे पडला की आजारी. हा, तिघायचं पण लागलं दुखायला अचानकच. झोपना झाली. हा, होय. आता काय करू सगळं बघ. आई, तू, मी, आई तिघं पण जाऊ दवाखान्यामध्ये.
हो.
उद्या तुला कालच म्हणलं होतं की चल. काल जर म्हणलं आली असते तर काय दुखलं असतं एवढं आज? हा, हा तर नाही का नाही? हा, मला तर असं माझं तर नाक सगळं बंद झालंय, डोकं <coughs> डोकं सगळं माझ्या शिरा दुखायला लागल्या डोक्यात. तुला पण डोकं दुखायला लागले का?
हो.
अचानक डोकं जास्त दुखायले. ह्याला काय सर्दी झाली नाही किंवा असं हे व्हायना झालंय. माझं आमचं म्हणजे बाहेर पण पाणी पिलं आणि इकडलं घरचं पण पाणी चेंज झालं, म्हणजे दोन्हीकडलं पाणी चेंज झालं. म्हणजे आईला पण आताच आईला पण जीव वाटण झालंय. आई पण काय इकडे झोपली. आईने गोळ्या खाल्ल्या होत्या तेव्हा बरं वाटलं. गोळ्या संपल्या की डबल अजून दुखायला लागलं आईचं पण. अरे आई, आई, जेवण कर की. हा
नाही जेवण.
का?
जेवलं होतं मगाच.
हा,
मग जेवलं 4 वाजता. खाल्लं तर गोळ्या.
अजून जेव की मग 4 वाजता कवा गोळ्या खाल्ल्यात का?
खाल्लं तर मग 4 वाजता.
हे पोरीला तर न्यावं लागेल. आईने पण आता गोळ्या खायला. <coughs> सगळे आता आजारी पडल्यामुळे लय अवघड झालंय. तर बाळाचं बी हा.
बाळाला आणि तिला न्यावं दवाखान्यात. बाळाला बिन तिला बी दवाखान्यात न्यावं.
हा, तिला हिला न्यावंच लागतंय आणि त्याच्यामुळे पण बाळाचं दुकान झोपून येतं खाली उगाच. कालच चल चल म्हणलं तर ती आली नाही. आता काल जर आली असेल तर ती झालं असतं का? हा हो साक्षी, हा उद्या उद्या बघ लवकर. हो, मग तिथून पण येत नाही. हा हो, एक हो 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 हो. मग तुझ्यामुळे ते बाळाचं दुखल्यास पुन्हा काय करायचं? तुझा होईल थोडा कटाळा. काल म्हणलं चल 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 चल, तर काल सुद्धा आली नाही. हा.
जाऊ उद्या.
हा, जाऊ दे उद्या. कालच दुखत होतं, गेली होती चक्कर थोडी. म्हणली राहतंय राहतंय राहतंय. मनाचं थोडा तरी ऐकायचं माणसाचं, स्वतः तरकटी करायची नाही. तिला काल पासून म्हणत होतो थोडं दुखायला थोडं चल. पुन्हा बाळाचं जास्त जायचं, पुन्हा काय करायचं अचानक मध्ये? एक तर बाळाचं एकदम हे आहे, नाजूक काम असतंय ते. बाळ का बाळ आहे, तुझ्या मन नाही बरं का. जर बाळाची काळजी घेत जा, आपल्याहून जास्त बाळाची काळजी घ्यायची का. कळतंय का मी काय सांगतो ते?
हो.
काल पण होच म्हणलीस ना जाऊ, काय येत नाही तसं करू करू कसं करू करू. बाळ आहे लहान, ते काय लय मोठ नाही झालेलं. हम्म हां, लय दुखायचं असेल तर जायचं का मग? नाही का? तर मित्रांनो, आता उद्या सकाळ सकाळी सगळे जे जातात दवाखान्यामध्ये, सगळेच पडले आजारी एकदाच. बारका भावाचं सुद्धा दुखायला लागले, जातात सकाळ सकाळी.